छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर तालुक्यात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा स्वाभिमानी नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जुन्नर तालुक्यात येत आहेत. जुन्नर तालुक्याच्या प- इतिहासात पहिल्यांदाच बाळासाहेब आंबेडकर हे सभा घेऊन मार्गदर्शन करणार आहेत. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नाणेघाट घाटघर येथे पारंपरिक दसरा मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. जुन्नर तालुक्यातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता नक्कीच यावरून दिसत आहे. एकीकडे राज्यातील व जुन्नर तालुक्यातील राजकारण व पक्षातील फुटीरता यामुळे मतदार देखील या गोष्टीला कंटाळून गेले आहेत. मात्र सर्वसामान्य लोक आता सुज्ञ झाले आहेत. यावरूनच तालुक्यात देखील बदल घडेल अशी चिन्हे बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमुळे दिसत आहेत. पाहुयात अकरा तारखेला नक्कीच बदल दिसेल, तरी आपण देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.